तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Buldhana जिल्ह्याच्या नांदुरा शहरातील इलेक्ट्रिकचे काम करणारे गोपाल त्र्यंबक कळसकार यांचा जळगाव जामोद शहरातील विशाल वाईन बार येथील इलेक्ट्रिक दुरुस्तीचे काम करताना सात जून रोजी सकाळच्या सुमारास विद्युत शॉक लागून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली. नांदुरा शहरातील आनंद चौकात राहणारा गोपाळ करसकर कळसकर यांचा इलेक्ट्रिक काम करण्याचा व्यवसाय होता. जळगाव जामोद शहरातील विशाल वाईन बार येथे इलेक्ट्रिकची कामं करत असताना अचानक विद्युत शॉक लागल्याने गंभीर अवस्थेत गोपाल कळसकर यांना जळगाव जामोदच्या ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आले, परंतु येथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासणी करून त्यास मृत घोषित केले. दरम्यान या घटनेचा अधिक तपास ठाणेदार श्रीकांत निचळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक नारायण सरकटे हे करीत आहेत. मयत तरुणाच्या पश्चात आई, वडील, पत्नी व दोन मुले असा आप्त परिवार आहे. या दुःखद घटनेने नांदुरा परिसरात शोककळा पसरली आहे. M C N news मराठीकरिता संपादक राजीव वाढेसह विठ्ठल भातुरकर, जळगाव.